सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं Vivek Gharat YouTube चॅनलवर. आणि आज आहे होळी, रंगपंचमी. रंगपंचमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज चालू आहे गावात पार्टीसाठी आणि पार्टीमध्ये काय काय होणार ते तुम्हाला नक्की दाखवतोय. चला भेटूया गावात. आणि गावात चालू आहे पार्टीला आणि पार्टीला जाताना भेटलेलं आम्हाला बच्चा पार्टी पोस्टरसाठी आलेले आहेत. हे नाचा तुम्ही सर्वांनी, तरच तुम्हाला पोस्टर भेटेल.
आपा पोस्टर कधी देतील?
हा, मी तुम्ही नाचतील तेव्हा नाचून दाखवा.
पोस्टर हा. आम्ही नंतर संध्याकाळी.
संध्याकाळी. आता ही कुठली गँग आली ही?
माहित नाही.
माहिती नाही. हां, भिजव भिजव भिजव. हां, आणि पार्टीची सुरुवात झालेली आहे आणि 18 जणांमधले फक्त तिघे जण आहेत आणि टेबल खुर्च्या लावत आहेत बघा आता. आणि आमचा विशाल भाई.
रॉकस्टार हॅपी होली.
पार्टीची सुरुवात झालेली आहे आणि टेबल लावणार आहेत विशाल घरात. हे लवकर टेबल लावून चालू करू पार्टी आता. आणि 50 वर्षापूर्वीचा हा झुळा आहे. तुम्ही ही साखळ बघू शकतात किती मजबूत आहे असं. 50 ते 70 वर्षापूर्वीची असेल ही जाळी साखळी. हा, पार्टीच्या आधी थोडासा आनंद लुटूया, नंतर पार्टी चालू झाल्यानंतर टाइम भेटत नाही म्हणून थोडीशी मजा करून घेऊ. अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय. बली की जय. हॅपी होली चालू आहे आणि इकडे जय बजरंग बली की जय चालू आहे. अशा तऱ्हेने पावसाळ्याची ही आमची होळी आणि खूप अशी धमाल. आज रॉकस्टार हे डान्स करणार आहे, रील बनवणार आहे.
आलेलं आहे थोडंफार पार्सल बघा आमची मंडळी. आणि पूर्ण सेटअप चालू आहे आता आणि सेटअप लावू थोड्या वेळाने. आणि सर्व चिकन मटन इकडेच आम्ही बनवणार आहेत, मच्छी वगैरे. आणि आज आम्ही बनवणार आहे चुलीवरची मटणाची भाजी. स्पेशल बनवणार आहे आशिष भाऊ. काय आशिष?
एकदम चमचमीत रसरशीत.
आणि चुलीवरची भाजी नुसती म्हणत नाही, त्यासाठी मेहनत सुद्धा करावी लागते. त्याच्या बाजूला आहे विहीर, तुम्ही बघू शकता विहीर. या विहिरीत आम्ही फार वर्षापूर्वी पोहत होते. काय विशाल? आणि जर मटण कमी पडलं तर याच्यातली आम्ही 100% बेडकं पकडणार आहेत.
हे बघा बेडके इकडे आहेत. बियर चिल्ड करण्यासाठी बघा भाईने काय जुगाड केलेला आहे, विशाल भाईने. विशाल काय जुगाड केलाय रे?
अरे यार मित्रा, कंपनीतून बर्फ आणला खास त्याच्याकरता ना. आता चिल्ड होणार आहे बघा आमच्या बडवायझर, एकच ब्रँड हा भाऊ. या शिमग्याला आमच्याकडे खूप धमाल असते आणि आमच्या रॉकस्टार ग्रुप स्वतः सर्व बनवतं. ते दाखवा जरा मटन बिटन बनवा.
हे बघा एक साईडला मटण चालू आहे आणि अजून मच्छीची तयारी चालू आहे. त्यासाठी मच्छी बनवण्यासाठी गॅस शेगडीचा जुगाड करत आहेत आणि मटणाची भाजी चुलीवर बनवणार खास स्पेशल आशिष घरात. भाजी बघू शकता काय कशी बनवा लावली ती. तुम्ही नुसते स्टार्टिंगलाच बघू शकता तोंडाला पाणी सुटेल असं एकदम.
नुसता भुनाच आहे, ह्या कसाच काढ.
सर्व काम कमी आणि बडबड जास्त करणारी माणसं इकडे आहेत. ए विशाल काहीतरी काम कर, नुसता येतो खातो पितो.
अरे तो तेल अख्खा आहे तिकडे घाल, तेल तेल करायला तुम्ही आता खाली. ए, ते तेला दोन पकड गेला नंतर पकोड्यासाठी.
ही ती कढाई आहे बघ. होय. कढई नाही राहत नाही.
ए बाबा, बाबा, गाडी
हा बाबा.
त्याने चायनीज कॉर्नर ओपन केलेला आहे त्याचा. आणि डॉली बाय बघा, डॉली. हो हो खलास. ए डॉली बघा, डॉली सर्वांनी.
डॉली चायवाला.
डॉली डॉली भाई आज क्या बनाने वाले आप?
डॉली भाई पकड़े वाला ये चाय वाला उधर है, इधर पकड़े वाला है पार्सल में.
दोघात तीन ग्रुपचे आहेत.
आणि चालू झालेलं आहे आमचे चिकन पकोडे विशाल भाई.
एलपीच मागवलं, काच बॉटल आणल्या होत्या कल्पकने.
आणि इकडे सर्व आता रेडी होईल तसं गरमागरम आणून सर्व बसणार आहेत.
गांडीची खाजा दिसेल, गांडीची खाजा दिसेल ना इकडं.
हा <laughs> आणि त्या ठिकाणी तिकडे साऊंड सिस्टम चालू आहे. इकडे साधा छोटा साऊंड आहे, नंतर गावात मोठा डीजे आम्ही लावलेला आहे. आणि <laughs> आमचा वाईन शॉपवाले आलेला आहे स्टॉक पूर्ण घेऊन, होम डिलिव्हरी.
काच बघ दोन हा तरी बडे.
कल्पक भाई
थांब पहिले पैसे.
तुम्ही बघू शकता स्टॉक. ए विराज ओपन करे स्टॉक किती काय काय.
नो नो, हे बघ नो.
<laughs> ओपन कर ना बॉक्स.
नाही.
<laughs> ओ बापरे आज काम 25 काय भाई.
ए, कल्पक पैसे नको तुम्ही
<laughs> अरे आणि भाईचा एकदम ब्रँडेड ब्रँड विल्यमसन, कुठला आहे?
काय काय बरं पैसे.
William Lawson.
Ready.
Dolly भाई के पकौड़े रेडी. और पकौड़े देखिए, ओहो क्या कलर आया भाई साहब. तुम्ही कलर बघू शकता एकदम.
डॉली चाय बेचता है, मैं पकोड़ा बेचता हूँ, देखो.
ये डॉली का कमाल. और थोड़ी देर के बाद देखना और क्या क्या बनाते हैं भाई. <laughs> ना हा आपला हिशोबवाला माणूस आहे बघ, पावत्या घेऊन फिरतो.
30 बिल होता तुझ्या 250 मायनस केला, विवेकचे 200 मायनस केले, साहिलचे 200 मायनस केले.
काय झाला हिशोब किती झाला झालेले आहेत. आणि पकोड्यासाठी बघा आता कशी उलटी. ए कुत्र्याला कुठे टाकतो ओय भाई.
काय काही
<laughs> अरे इकडे इकडे.
काय बियर तुला काय पाहिजे?
हे भाई, पकोडे ठेव.
हा उडशी लागतील का ते? Chicken leg piece.
Mutton leg piece.
Mutton leg piece.
आमचा कांदा करण भाऊ ऑन ड्युटी आलेला आहे. काय करण?
आज होळी नाही ना आपली.
दुःखच आहे. दुःखात काय पीत वगैरे काहीच नाही का?
नाही.
काय ना पीत?
बाबाची जाम आठवण येते म्हणून घेतो.
आणि आमचा आता डॉलीबाई काय बनवणार तुम्ही बघू शकता.
डॉलीबाई का अंडा झाला. अंडा अंडा.
पकोड्यामध्ये तर फेमस आहेच, पण अंड्याचं बघा, अंड्या असा बनवतोय.
डॉलीबाई का अंडा.
हो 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 हो. हे अंडा भाई. तेल बघू शकता तुम्ही किती आहे.
बटर आहे, बटर.
बटर आहे, बटर.
तेलात बघ कसा होतो तो.
आणि आमची भाजी अजूनपर्यंत शिजत आहे.
झालाय झालाय.
आता
चमचमीत रसरशीत मटण तयार.
ऑलमोस्ट झालेली आहे. आणि रसभाजी आम्ही केलेली आहे मस्तपैकी. आणि हा आमचा पार्टी स्पॉट. पार्टीची आमची पब्लिक बघू शकताय बघा. फुल एन्जॉय, फुल एन्जॉय चालू आहे. हे बघा.
डॉलीबाई की सुरमई, सुरमई, डॉलीबाई की सुरमई.
आणि आमचे विशालभाई सुरमई बनवणार आहे एक नंबर. आणि सुरमईचा हा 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 हा. एका तव्यात फक्त दोनच, दोन पीस मावतात.
ते जागा आहे त्याच्यामध्ये ते हे टाक.
ये ना थोडा.
थोडा ॲडजस्ट कर.
करकरा टाक ना.
थोडा करे ना.
आणि सुरमई फ्राय करायला टाकलेली आहे. आणि सुरमईचे पीस बघा, तुम्ही बघू शकता, एक पीस हाता एवढा एवढा मोठा आहे. आणि सर्व कधीपासून एक्सायटेड आहेत खाण्यासाठी. आणि ही आमची बसलेली पब्लिक कधीपासून आवाज येत आहे की सुरमई कधी येणार, सुरमई कधी येणार. पण आमचा डॉलीबाई हा खूप बिझी आहे. कधीपासून पकोडे बनवले, आमलेट बनवले त्यांनी. काय काय करणार एकटा माणूस, काय काय बनवणार? काय भाई?
एक नंबर. सुरमई आणि करकरा एकदम रेडी आता होणार थोड्याच वेळात.
करकरा.
डॉलीभाईचा रेडी.
आणि पार्टी चालू असताना पोस्ट मागण्यासाठी बाकीचा ग्रुप आलेला आहे. आणि ग्रुपचा तुम्ही फॅन्सी ड्रेस बघू शकता काय ते. हो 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 हो. हा हा, अनबिटेबल ग्रुप. आणि फुल एन्जॉय चालू आहे आमच्या इकडे. आणि रॉकस्टार ग्रुपमध्ये सुद्धा एन्जॉय चालू आहे.
आणि पोस्ट बघूया आता रॉकस्टार ग्रुप किती येतोय. आणि पोस्टरसाठी काहीतरी चाललं आहे. 2-3 हजार रुपये काहीतरी दिलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए भाई, अरे बाचा आले तुझे एवढे, काहीतरी पोस्टर देऊन टाक. ए आमचा ए डॉली बाय, डॉली. ए यज्ञेश, डॉली बाय, डॉली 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 बाय.
QR code काढणार कोणतरी.
हे स्कॅनर दे, स्कॅनर. अनबिटेबल, अनबिटेबल. आणि RD group पण आलेला आहे, दोघांना पण द्यायचं आहे.
अरे नंबर
अरे एवढा शिक्षण कुठे
क्यू आर दे ना.
आणि विशालकडून प्रत्येक ग्रुपला 5000 पोस्ट देणार. काय विशाल? विशाल किती? 5000 पर पर्सन, 5000 एक.
एकेकाने यायचं ना.
अरे भाई ती सुरमई करपेल होय.
अरे नाही करपत, करपली तर देऊया ना खायला बारक्या पोरांना.
हा हा हा, डायरेक्ट 1000. हे विशाल 2-2 हजार रुपये ठेवून टाक. विशाल सर्वांना 2-2 द्या. हो हो हो, हे पर्सनली आमच्या विशाल भाऊने, डॉलीबाईने सर्व ग्रुपला 2-2 हजार दिल्यात. आणि रॉकस्टार आणि आमचा बाळा कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे, आमच्या पाचसळ गावचा कॉन्ट्रॅक्टर. पाण्या आहे ना, आमचा बाळा आलेला आहे कलर लावण्यासाठी.
हॅपी होली.
बस बस भाई भाई.
त्यांच्या आम्ही ट्युशन आले काय झाले आम्हाला.
आणि सुरमई फ्राय करत आहे, ऑलमोस्ट झालेले आहे, आता काढायचे आहे, खाऊन जायचं आहे. तुम्ही बघू शकता सुरमई.
अरे मी शांत करू हा विषय नव्हता.
हे भाई करकरा झाला की नाही?
झाला झाला.
हा
आपला काय तो जॉली भाई गेला.
जॉली ना डॉली, <laughs> डॉली.
डॉली भाई, डॉली भाई थकला आता.
आता कुठला भाई आला भाई?
आता कोण नाही, आता आशिष भाई आपला सगळ्यांचा मित्र, लाडका मित्र, सगळ्यांना देणार.
आणि
आणि करकरा रेडी होणार, भाजी रेडी झालेला आहे. चला सगळ्यांनी पार्टी करा. हॅपी होली.
आणि अजून तिसरा चौथा ग्रुप आलेला आहे, तो करकरा बनवतो.
एक करकरा चालू, एक नंबर.
ए भाई गॅस बघा गॅस.
ए गॅस बघा. हा.
जोरदार पार्टी चालू, एन्जॉय, हॅपी होली.
आणि फायनली पार्टी झालेली आहे आणि पार्टी झाल्यानंतर आम्ही ठरवलेलं आहे की कलर लावू असं करून आणि कलरिंग चालू आहे. आणि full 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 enjoy. आणि हा घेतलेला कलर ज्या प्रकारे मला केलेला आहे त्या प्रकारे मी कसा करणार ते तुम्ही बघा आता. भाई भाई, Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
भाऊ भाऊ भाऊ, आमचे भाऊ आहेत. भाऊ भाऊ, इकडे बघ भाऊ.
आमचे मोठे भाऊ.
ए भाऊ, मोठे भाऊ, व्हिडिओ मध्ये बघा, माझ्यापेक्षा डबल केलेलं मी. हा, आणि आमचा भाऊ प्रीतम घरात. अरे शिव्या कमी द्या भाई.
रोडवाल्याला लाव ना, लाव ना माझं. आता ते मला.
आणि पार्टी झालेली आहे आणि सर्वांनी कलर लावत आहेत. हे बघा, सर्व एकदम चकाचक होते. आता दिसायला कसे दिसत आहेत सर्वजण. ओ! ओ! आणि
रील बनायची बघ.
आणि साऊंड सिस्टम थोडीशी नॉर्मल आहे आणि गावात मोठा डीजे आहे, बट आम्ही या ठिकाणी आमच्या हिशोबाने आम्ही केलेलं आहे आणि सर्वांनी पार्टी केलेली आहे. तुम्ही बघू शकता पार्टीमध्ये सर्वांचे एक्सपिरियन्स काय आहेत ते. Once more, once more.
Vishal, O Vishal.
Once more भाई.
दिल से कांडा, दिल से पांडा, दिल से पांडा, दिल से पांडा.
आणि आमचे विशाल भाऊ फुल फॉर्म मध्ये.
ओ दिल से पांडा, ओ दिल से रांडा, आजा पांडा, ओ पासल मैना, ओ नाचो पांडा, ओ
एकदम चालू आहे, एकदम फुल जोश. हो हो हो. नाचो नाचो.
चला गावात, चला गावात. ए, डीजे लाव, डीजे. ए, डीजे मागवलाय.
ते ओ तारा रा रा. ए लाव गाणं भाई.
ए रे गेला. थांब, थांब, थांब. एक मिनिट थांब, एक मिनिट.
एक गुलाबाच्या हातात पण असा सवार
आणि फुल सर्वजण नाचाच्या तयारीत आहेत. आणि हो हो. अरे तारा रा रा. Thank you for my watching video. Bye bye. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला दाखवतो नेक्स्ट व्हिडिओ.